तर हॅलो गाईज, मी आरती आणि आरती स्टिचिंगमध्ये आपलं सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर मागच्या व्हिडिओमध्ये आपण हे जे माप आहे हे काढलेलं होतं, ते सुद्धा आपण ब्लाऊजवरून हे माप जे आहे ते आपण काढलेलं होतं. आज आपण या मापामध्ये बघूया की मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलंच होतं की फक्त आपण हे माप जे आहे लिहून ठेवलेलं आहे आणि याच्यामध्ये काय काय वाढवावं लागते हे आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि आपला जो न्यूजपेपर असते त्याच्याऐवजी मी हा जो सेंचुरी पेपर आहे हा वापरणार आहे, कारण न्यूजपेपरवरती काय होतं व्यवस्थित क्लिअर दिसत नाही, त्यामुळे जो नवीन शिकणारा आहे त्यांना ते व्यवस्थित कळत नाही, <clears throat> ते दिसतसुद्धा नाही व्यवस्थित. त्याच्यामुळे मी हा पेपर घेतलेला आहे. याच्यावर जर का मी कुठलंही निशाण केलं, किती इंच जरी मी तोंडाने सांगित असेल तरीही तुम्हाला ते कळतं, पण याच्यावर तुम्हाला ते कळणार नाही. म्हणून मी पेपरच्या ऐवजी हा न्यूजपेपरचा वापर जो आहे तो आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. आणि माप कसं घेतलं ते तर तुम्हाला मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, तरीसुद्धा जोही कोणी हा व्हिडिओ अगोदर जो अगोदरचा व्हिडिओ आहे तो ज्यांनी कोणी बघितलेला नसेल आणि हा जो व्हिडिओ चालू आहे हा जर त्यांच्यासमोर फर्स्ट नंबरला आलेला असेल तर याच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये या अगोदरचा जोही व्हिडिओ मी काढलेला होता त्यांची लिंक जी आहे ती मी या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. तरी तुम्ही त्या लिंकमध्ये क्लिक करून तुम्ही आपल्या शिवण क्लासचा पहिला जो दिवस आहे त्याच्यामध्ये काय काय शिकवलेलं आहे ते तुम्ही तिथून बघू शकता. तर चला आता वेळ वाया न घालता आपण मेन पॉईंटवर येऊया. माप वगैरे काढणं सर्व आपण झालेलंच होतं. आता आपण याच्यामध्ये कसं माप घेतात तेही झालेलं होतं. आता आपण बघूया की याच्यामध्ये आपल्याला काय काय वाढवावं लागतं. तर बघा तुम्ही, तर गाईज हे आहे पूर्ण उंची. सर्वात अगोदर तुम्ही बघू शकता हे आहे पूर्ण उंची. पूर्ण उंची म्हणजे ब्लाऊजची जेही काही लेंथ असते, समजा मी तुम्हाला असं दाखवते. आता हा गळा आहे आपला, हे मी या अगोदरच्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे, तरीसुद्धा मी तुम्हाला एक वेळेस सांगते. तर शोल्डरपासून तर हे जे टक्स पॉईंट असतात आपले, शोल्डरपासून तर टक्स पॉईंट इथपर्यंत जे अंतर असते याला म्हणतात पूर्ण उंची. म्हणजे हे आहे ब्लाऊजची पूर्ण उंची. पण हे जे उंची आपण घेतलेली आहे हे उंची फक्त जे ब्लाऊज रेडी आहे आपलं त्या ब्लाऊजची आपण घेतलेली आहे. जेव्हा आपण आता कटिंग करू आणि दुसरं ब्लाऊज शिवू त्याच्यासाठी आपल्याला हे जे मार्जिन केलेली आहे त्यांनी याच्यामध्ये ॲड हे आपण पकडलेली नाही आहे. हे फक्त आपण जे रेडी आहे आपण तेवढंच पकडलेलं आहे. म्हणून आपण हे जे पूर्ण उंची 13 आहे, कोणाची 14 असेल, कोणाची 15 असेल, तर कोणाची 12 सुद्धा असू शकते. हाईटनुसार हे ब्लाऊजची उंची जी आहे ते हाईटनुसार असते. जर कोणी ठेंगणं असेल तर त्याची 12 सुद्धा असते, तर कोणी याच्यापेक्षा म्हणजे लांब असेल तर आपण याच्यापेक्षा 13पेक्षा 14 किंवा 15 सुद्धा करू शकतो. तर हा जो व्हिडिओ आहे हा नक्की एंड तक पहा, जोपर्यंत संपत नाही, स्किप करून बघू नका, कारण मी जे काही याच्यामध्ये पॉईंट सांगेल ते जर तुम्ही मिस केलं तर कदाचित तुम्ही काहीतरी असं व्यवस्थित तुम्हाला कळेल नाही. म्हणून तुम्ही व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवर जर का नवे असाल तर सबस्क्राईब करा, आवडलं तरच लाईक करा. तर बघा आता हे पूर्ण उंची तुम्हाला सांगितल्याप्रमाणे 13 आहे, तर 13 अधिक 1 अर्धा इंच आपलं शोल्डरमध्ये जाईल आणि अर्धा इंच जेव्हा आपण टक्स मारतो त्या टक्सला आपल्याला एक इथं पट्टी लावावी लागते. साधं ब्लाऊज असो या अस्तरचा ब्लाऊज असो, तर याच्यामध्ये आपल्याला इथं पट्टी लावावी लागते. ते पट्टी जेव्हा आपण फोल्ड करतो तिथं तेव्हा इथं अर्धा इंच जातो आणि शोल्डरमध्ये अर्धा इंच. मी तुम्हाला ब्लाऊजवरती दाखवतेच की कशी पट्टी लावावी लागते. तर तुम्ही बघू शकता की हे साधं ब्लाऊज आहे, हे त्याच मापाचं आहे जे मी सांगत आहे तुम्हाला, याच मापाचं हे ब्लाऊज आहे. फक्त एवढंच की ते दोन ब्लाऊज होते तर ते ब्लाऊज मला दिसत नाही आहे वेळेवर, म्हणून मी आता हे ब्लाऊज घेत आहे. हेही त्याच कस्टमरचं ब्लाऊज आहे. तर तुम्ही बघू शकता की हे जे पट्टी लावलेली आहे आपण याला बाहेरून, तुम्ही बघू शकता याला तुरपाई केलेली आहे मी. तर ह्या पट्टीसाठी आपल्याला इथं अर्धा इंच जातो आणि हे जे शोल्डर आहे आपलं हे आपण एकाला एक अटॅच केलेलं आहे, मागचं आणि पुढचं. तुम्ही बघू शकता हे जे शोल्डर आहे याच्यासाठी अर्धा इंच म्हणजे 1 इंच आपल्याला ही जी आपली पूर्ण उंची आहे याच्यामध्ये आपल्याला 1 इंच तर वाढवावंच लागते. म्हणून जीही काही पूर्ण उंची असेल आपली त्याच्यामध्ये आपल्याला एक एक्स्ट्रा करावा लागतो, म्हणून 13 अधिक 1 म्हणजे होतात 14. म्हणून आपण घेणार आहोत या ब्लाऊजची लंबाई 14. तर हे तर तुमचं क्लिअर झालेलंच आहे. तर आता तुम्ही बघू शकता की छाती, तर छाती आपण एकच साईड मोजून काढलेली होती, हेच ब्लाऊज आहे ते म्हणजे त्याच मापाचं आहे. तर तुम्ही बघू शकता की आपण हे इथून तर इथपर्यंत हे माप काढलेलं होतं, हे फक्त आपण सिंगलच साईडचं माप काढलेलं होतं. तर बघितलं तर तुम्ही बघू शकता की समोरचे हे दोन भाग, हे आणि हे, म्हणजे हा झाला पूर्ण हा एक भाग आणि हा मागचा दोन भाग. तर आपण फक्त दोन भाग झाले. आणि जर का आपण याचेसुद्धा हा तर आपण एकच भाग समजूया, मागचा तर आपण पूर्ण एक भाग धरतो, पण हा जो पुढचे जे दोन भाग असतात, दोन भाग असतात हे हा आणि हा, तर आपण याच्या एकाचाच हिशोब आपण 8 याचाच हिशोब लिहिलेला आहे. पण आता आपण छाती जी आहे ते छातीचा आपल्याला पूर्ण जो राऊंड असतो असा पूर्ण छातीचा, तर आपल्याला ते घ्यायचा आहे. म्हणून आता आपण या 8 जे उत्तर आलेलं आहे आपलं 8, 8 भागेला 8 गुणिला आपल्याला 4 करायचे आहे, 8 भागेला 4 करायचं आहे. हे फक्त आपल्या एका साईडचं जे माप आहे त्याचं उत्तर मिळालेलं आहे आपल्याला. तर दुसऱ्या साईडचं बी उत्तर 8 धरूया आणि 8 आणि 8 झाले 16 आणि 16 आणि 16 मागची जे साईड आहे हे बॅक साईड, याचं उत्तर 8, याचं उत्तर 8, 8 आणि 8 16, तर 16 मागचे 16 असे 32, असं हे आपलं माप जे आहे या छातीचं 32 हे येणार आहे. 8 हे 8 हे आणि हे 16, 8 हे 8 हे, असं हे 32 हे आपलं माप जे आहे ते आपलं याचं येणार आहे. तर आता तुम्ही बघू शकता छातीचं सुद्धा आपलं क्लिअर झालं. म्हणजे आपण समजूया की आपली छाती जी आहे ते 32 इंच एवढी आपली छाती आहे. नंतर बघूया आपण कमरघेर. तर कमरघेर तुम्ही बघू शकता की याचा कमरघेर जो आहे तो हाय, ही जी खालची पूर्ण जी फिटिंग असते आपली ब्लाऊजची त्याला म्हणतात कमरघेर. हे ब्लाऊज आहे, हे ब्लाऊजची जे फिटिंग असते याला म्हणतात कमरघेर. तर हे आहे 27. मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे मी, तरीसुद्धा मी तुम्हाला परत या व्हिडिओमध्ये एक वेळेस दाखवते की हे तेवढीच येणार आहे. तर हे पूर्ण हे जे आपण हा जो कमरघेर आहे हा कमरघेर आपला 27 येणार आहे. तर तुम्ही बघू शकता की हा जो कमरघेर आहे आपला हा 27 आलेला आहे. तर हे माप 27च्या ऐवजी जर 28, ज्याही कोणाचं 28 जरी असेल तरी फिटिंगमध्ये 1 इंच 2 इंच एक्स्ट्रा आपण मार्जिनला घेत असतो. तर हे माप आपण 28 किंवा 29ला सुद्धा वापरू शकतो, कारण 2पेक्षा जास्त इंच आपण शिलाईसाठी जागा सोडलेलीच असते. म्हणून आपण याच्यामध्ये जर इथंच कमर घेर जर 28 या 29 जरी असला तरी आपण हे माप त्याला वापरू शकतो. तर हे झालं क्लिअर तुमचा. आता हा जो 27 आहे या 27चा सुद्धा आपल्याला इथं चौथा भाग करावा लागतो. जेव्हा आपण पेपर कटिंग करूया तेव्हा मी तुम्हाला याच्यावरती सांगेल की कसा चौथा भाग करून आपल्याला माप टाकावं लागते. तर हे क्लिअर झालं तुमचं. आता नंतर बघूया बाही. जर साधी बाही आपल्याला शिवायची असेल जर साधी बाही आपल्याला शिवायची असेल म्हणजे ही झालं साधं ब्लाऊज, साधं कटोरी ब्लाऊज बिना अस्तरचं. तर बिना अस्तरचं जे ब्लाऊज असते त्यांना आपल्याला हातानं अशी तुरपाई करावी लागत असतं. तर तुरपाई करावं लागतं आणि आपल्याला तुम्ही बघू शकता 2 इंच एवढे आपण याला पट्टी अशी मारलेली असते. तर आपल्याला हे जे अंतर आहे हे घ्यावं लागतं 2.5 इंच आणि इकडनं घ्यावं लागतं अर्धा इंच. म्हणून जेही काही बाहीची लांबी आहे त्याच्यामध्ये आपल्याला 3 इंच जे आहे ते एक्स्ट्रा मिळावं लागतं. म्हणून जर का आपली बाही 5 इंचाची असेल तर 2.5 इंच हे जे आहे हे 2.5 इंच हे आपल्याला समोरून फोल्डिंग करण्यासाठी आणि मागून तुम्हाला दाखवल्याप्रमाणे हे जे शिलाई मारतो आपण फिट अस्तीन जेव्हा जॉईन करतो ब्लाऊजला तेव्हा त्याच्यासाठी अर्धा इंच, म्हणून आपण घेऊया 2.5 अधिक अर्धा म्हणजे झाला आपलं 3 इंच. तर 5 आणि 3 म्हणून अधिक इथं 5 म्हणजे हे 2 मिळून झाले 3 अधिक 2.5 अधिक 1 2.5 अधिक अर्धा इंच म्हणजे हे दोन्ही मिळून झाले 3 इंच. आणि हे जे 5 इंच आहे ही तर आपल्याला कंप्लीट पाहिजेतच, म्हणून 3 आणि 5 बरोबर घेऊया 8 इंच. म्हणून जेव्हा आपण कपडा कटिंग करूया तेव्हा आपल्याला ही जी आपली अस्तीन आहे ही जी आपली अस्तीन आहे त्याच्यासाठी आपल्याला एक्स्ट्रा कपडा काढावा लागेल. ही जरी 5 इंचाची असली तरी आपल्याला ही 8 इंच एवढी काटावी लागेल, तेव्हा आपल्याला 5 इंचाची आपली अस्तीन जे आहे ते तयार होईल. हे झालं साधं कटोरी ब्लाऊज बिना अस्तरचं. जर का हेच ब्लाऊज हेच माप फक्त अस्तरचं असेल तर अस्तरमध्ये फक्त आपल्याला 1च इंच वाढवावं लागतं, कारण अर्धा इंच समोरून शिलाईमध्ये जाते आणि अर्धा इंच मागून शिलाईमध्ये जाते. म्हणून जर का अस्तरचं शिवायचं असलं तर आपण 5च्या ऐवजी फक्त आपल्याला 8च्या ऐवजी आपल्याला फक्त 6 इंच एवढंच घ्यावं लागेल. नंतर आता तुम्ही बघू शकता दंडघेर. तर दंडघेरमध्ये आपल्याला दंडघेर जो आहे तो जेव्हा आपण ब्लाऊज कटिंग करू त्याच्यामध्ये आपण एक्स्ट्रा 2 मिळवलेलेच असतात, तर ते एक्स्ट्रा आपल्या या दंडघेरामध्ये येऊन जातात. जर तुम्ही पुढे चालून जर तुम्ही जाड झाले तरीही तुम्ही ते खोलून ब्लाऊज तुम्ही ते घालू शकता. नंतर पुढचा गळा, तर पुढचा गळा जर 5.5 आहे तर आपल्याला पुढच्या गळ्यामध्ये अधिक अर्धा इंच वाढवावा लागतो. म्हणून पुढचा गळ्यामध्ये आपण अर्धा इंच वाढवल्यावर ते होतं 6 इंच. म्हणून गळा घेऊया 6 इंच, कारण की जो अर्धा इंच आहे तो शोल्डरमध्ये आपला जातो, म्हणून आपण अर्धा इंच इथं घेऊया.
नंतर मागचा गळा, तर मागच्या गळ्यामध्ये सुद्धा अर्धा इंच म्हणून जोही काही गळा असो, कोणाचा 9, कोणाचा 10, कोणाचा 11, 12, जेवढाही गळा वाढवायचा आहे तुम्ही तेवढा वाढवू शकता. आणि त्याच्यामध्ये फक्त आपल्याला अर्धा इंच ॲड करावं लागेल, ते म्हणजे फक्त शोल्डर. गळा जेव्हा आपण बनवतो तेव्हा त्याच्यामध्ये हा जो गळा आहे आपला, हा मागचा गळा आहे आपला, तर या गळ्यामध्ये ही जरीही 9 इंच असलं तरी आपल्याला 9.5 घ्यावं लागेल, कारण अर्धा इंच जेव्हा आपण शोल्डर जोडू तेव्हा अर्धा इंच आपला कमी होईल. जर आपण 9 घेतला तर अर्धा इंच इथं चालला जाईल आपल्या शोल्डरमध्ये, तर आपला गळा जो आहे तो फक्त आपल्याला 8.5 इंचाचाच मिळेल, म्हणून आपण अगोदरच अर्धा इंच एक्स्ट्रा घेऊया. नंतर तुम्ही बघू शकता की शोल्डर तर आपल्याला 5च घ्यावं लागेल आणि मुंडा जो आहे तो 5.5. मुंडा म्हणजे ही जी बग्गल असते, ही बग्गल जी आहे ही छातीच्या मापावरून आपल्याला काढता येते. तर छातीचा तुम्ही बघू शकता की हे जे बग्गल आहे ही 5.5 घेतलेली आहे आपण, हे आपण छातीच्या मापावरून काढू शकतो. तर छातीचा मापावरून कशी काढायची तर हे मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगेल. या व्हिडिओमध्ये आपण माप कसे कसे वाढवले हे मी तुम्हाला सांगितलेले आहे या व्हिडिओमध्ये. आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच हा जो सेंचुरी पेपर आहे याच्यावरती आपण कशी हे जे मापं काढलेली आहे आपण या माप टाकून कशी कटिंग करायची हे नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. आणि त्याच्याही नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला त्याची ब्लाऊजची कटिंग आणि स्टिचिंग दोन्हीही दाखवणार आहे. तरीही नवीन जेही काही शिकणारे असा तुम्ही जेही काही मी सांगत असेल स्टेप बाय स्टेप जर का तुम्ही खरंच फॉलो केल्या तर तुमचं ब्लाऊजसुद्धा कुठल्याही मापाचं असू द्या, तुम्ही जर हा एकच व्हिडिओ बघितला आणि ब्लाऊज शिवायला सुरुवात केली, फक्त जे माप सांगितलेलं आहे तुम्हाला तुमच्या अंगावरून ते माप घ्यावं लागेल किंवा एखादं ब्लाऊज मी याच्या रिलेटेड व्हिडिओ आणखी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी टाकलेला आहे, तो व्हिडिओ आणि हा व्हिडिओ हे दोन का व्हिडिओ तुम्ही बघितले तर तुमचं ब्लाऊज तुम्ही नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी जसं कटिंग करेल तुम्ही ते ब्लाऊज तसं सेम कटिंग करू शकता किंवा तुमच्या मताने सुद्धा तुम्ही ते कटिंग करू शकता. माप घेता आला आपल्याला व्यवस्थित तर आपण ब्लाऊज कटिंगसुद्धा करू शकतो आणि स्टिचिंगसुद्धा करू शकतो. स्टिचिंग शिव तर कोणीही शकते, फक्त महत्त्वाचं असते कटिंग. कटिंगमध्ये जर का आपल्या व्यवस्थित आपले जे माप आहे ते जर का आपण काढले तर आपण कुठलंही ब्लाऊज कितीही मोठ्या साईजचं असू द्या, 40-50 तर आपण ते शिवू शकतो. तर हे तर फक्त आपली पायरी आहे, हे म्हणजे 26, 27, 28 हे तर खूप कमी साईजचं आहे, याच्यापेक्षा मोठी याच्या डबलची साईजसुद्धा आपण शिवू शकतो. फक्त मी ज्याप्रमाणे सांगितलं तुम्हाला कुठं 1 वाढवायचं, कुठं 2 वाढवायचं, कुठं अर्धा इंच वाढवायचं, हे माप आपल्याला टाकावं लागेल. नंतर आता आपण जेव्हा सेंचुरीवर कटिंग करूया त्याच्यामध्ये बघू की कशी कटिंग करावं लागतं. तर खूप सोपं आहे, काहीच कटिंग नाही आहे, फक्त तुम्ही लक्षपूर्वक ऐका आणि लक्षपूर्वकच कटिंग करा. तर गाईज नक्की तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, आवडला तरच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Thank you.